नेहमीप्रमाणे आधी आपल्याला बॅक पार्ट मेन फॅब्रिकवर ठेवून जोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा कापड मी कट करून घेतलेला आहे. बॅकचे डार्ट मार्किंग करून घेतलेले आहेत. आता काठ घ्यायचा आहे, अशा पद्धतीने एवढा तो आला पाहिजे आपला. तर इथे जर तुमचा काठ ब्रॉड असेल, मोठा असेल तर जास्त चांगली डिझाईन होऊ शकते. मिडलला मार्क केलेला आहे कारण की आपल्याला दोन्ही साईडला व्यवस्थित सारखा भाग आला पाहिजे, नाहीतर काय होईल, एका बाजूला छोटा दुसऱ्या बाजूला मोठा, त्यामुळे इथे मिडलचा मार्क करून घेतलाय. आता हा खालचा जो काठ आहे तो कट करून घेतलाय मी, कारण यामुळे काय होतं कापड थोडंसं ओढलं जातं यावर शिलाई केली तर. आता इथे 1.5 इंच वरती घेऊन मी असा गोलाकार दिलाय. इथे तुम्ही सुरुवातीला मी जे फोटोज दाखवले त्यापैकी कुठलेही आकार घेऊ शकतात, परंतु फोल्ड केल्यानंतरच तुम्ही घ्या, म्हणजे काय होईल की दोन्ही साईडला आपल्याला सेम आकार मिळेल. त्यानंतर उरलेल्या कपड्यातला अस्तरचा तुकडा मी घेतलाय आणि इथे अर्धा इंच किंवा पाव इंच जसं तुम्हाला योग्य वाटेल तशी मी शिलाई टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्रा कापड कट करून गोल आकारावरती नॉच मारून घेतलेले आहेत. टोकदार तुम्ही घेणार असाल तर टोकावरती सुद्धा नॉच मारणं आवश्यक आहे. अस्तरवर दापटीप टाकून मी नेहमीप्रमाणे आपण पलटी करतो तसं पलटी करून घेतलंय. आता यावरती आपल्याला इस्त्री तुम्ही करू शकतात, मी केली नाहीये. तर इथे दोन्ही साईडला म्हणजे दोन्ही मुंढ्यावरती सारखं अंतर यावं म्हणून मी इथे मोजून घेतले, नाहीतर काय होईल खालीवर होईल आणि मग ते व्यवस्थित नाही दिसणार. तर इथे 3.25 इंचावरती दोन्ही साईडला मी मार्किंग करून पिन्स लावून घेणार आहे. मेन फॅब्रिकला लायक्रा फ्युजिंग लावून मी कट केलेला आहे. तर ते कसं कट करायचं, कसं अटॅच करायचं लायक्रा फ्युजिंग, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर आय बटनवर लिंक आहे किंवा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सुद्धा चेक करू शकता. हे तयार केलेले पॅच आपल्याला आता व्यवस्थित बॅक साईडला शिवून घ्यायचं आहे, हलू द्यायचं नाही अजिबात. तसेच उलट्या बाजूला सुद्धा आपल्याला मुंढ्याच्या साईडने, शोल्डर आणि गळ्याच्या साईडने सुद्धा हे व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचे. आता मागचा जो छोटा गळा आहे 1 ते 1.5 इंचाचा, त्याला आपल्याला फिनिश करण्यासाठी तिरकस पट्ट्या कट करायच्या आहेत. या तिरकस पट्ट्या 1.25 ते 1.5 इंचाच्या असल्या पाहिजेत. तुम्ही अस्तरच्या सुद्धा लावू शकतात. इथे मी हातशिलाईची पट्टी लावणार आहे, पायपिंग नाही लावणार आहे, तर त्या हिशोबाने मी इथे लावून घेते आहे.
गोल आकारावरती आपल्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहे, म्हणजे आपण जेव्हा आतल्या बाजूला पट्टी फोल्ड करू तेव्हा व्यवस्थित आकार गोल आकार येईल म्हणून. आता इथे पट्टीच्या साईडला आपल्याला दापटीप टाकून घ्यायची आहे. गळ्यावर दापटीप नाही आली पाहिजे, फक्त पट्टीवरती आली पाहिजे. यामुळे आपल्याला फिनिशिंग चांगली मिळते. कॅनव्हास लावल्यानंतर सुद्धा तुम्ही ही दापटीप टाकणं आवश्यक आहे. आता आपल्याला फ्रंट आणि बॅक जोडून घ्यायचं आहे, त्यासाठी बॅकची जी पट्टी आहे ती आपल्याला आतल्या बाजूला टाकून घ्यायची आहे आणि खूण करून घ्यायची आहे की आपल्याला कुठे शिवायचे. आता बॅक साईडला आपण अर्ध्या इंचाच्या खाली शिलाई करणार आहे. जिथे शिलाई करणार आहे तिथे मी खूण करून घेतलेली आहे फ्रंटला आणि बॅकला सुद्धा मी खूण करून घेतली आहे. या दोन्ही खुणा आपल्याला मॅच करायच्या आहेत. बॅकचा पार्ट थोडासा आपला मागच्या साईडला राहतो, म्हणजे जुळत नाही तो फ्रंटच्या भागाला, म्हणूनच इथे तुम्ही चॉकने खुणा करून घ्यायच्या आहे फ्रंटला आणि बॅकला. विशेषतः बॅकचा गळा जर बंद असेल तर तेव्हा आपल्याला हे करावं लागतं, कारण की बॅकचा थोडासा असा अर्धा इंच मागे राहून जातो गळा, पण पलटी केल्यानंतर व्यवस्थित होतो. आता फ्रंटचं जे कॅनव्हास पट्टी होती गळ्याची ती मी ओव्हरलॅप केलेली आहे बॅक साईडला आणि यावरती पुन्हा टीप टाकून घेणार आहे. डबल टीप टाकून हे व्यवस्थित पक्क करून घ्यायचं आहे आणि आपले शोल्डर जॉईन झालेले आहेत. जर तुम्हाला लक्षात आलं नसेल तर पुन्हा रिवाइंड करून बघा, पण शोल्डर जोडताना तुम्ही चॉकने खुणा करणं आवश्यक आहे बंद गळ्यासाठी, म्हणजे व्यवस्थित येतं. तर आपला शोल्डरची शिलाई व्यवस्थित झालेली आहे. ब्लाऊज घातल्यानंतर शोल्डरची शिलाई अशी बाहेर येणार नाही. प्रत्येक ब्लाऊजला तुम्ही अशी फिनिशिंग करू शकता. मागच्या आणि पुढच्या गळ्याला हातशिलाई केल्यानंतर दोन्ही गळे सुंदर अशी फिनिशिंगने तयार होतात. ही पद्धत तुम्ही प्रत्येक ब्लाऊजला वापरू शकता.
मी हे blouse शिवून घेतलेलं आहे. बॅकला ही डिझाईन घेतली, बंद गळ्याचं हे blouse आहे आणि याला I hook, हातशिलाई वगैरे सगळं राहिलेलं आहे. तर फिनिशिंग तुम्ही बघू शकताय. तर जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.